शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नाविषयी स्वाभिमान शेतकरी संघटनेचे तहसीलदारांना निवेदन, आंदोलनाचा इशारा. लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुका दणक्यात पार पडल्या, पण शेतकरी मात्र दणक्यात खलास झाला. दोन्ही सरकार बहुमताने स्थापन झालीत, मात्र दीड महिना झालेत सोयाबीनचे भाव पूर्णतः पडलेले आहे. कापूस 7,000 क्विंटलच्या वर जात नाही. एकीकडे सर्वच नेते लोकांची संपत्तीत कितीतरी पटीने वाढ होत आहे आणि त्याच देशात शेतकरी मात्र कर्जाने मरणाच्या दारात उभा आहे. लाज वाटते आम्हा शेतकऱ्यांना. आम्ही या कृषीप्रधान देशात राहतो. निवडणुकीपूर्वी फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांना खूप मोठी आश्वासनं दिली होती, त्यामधले आतापर्यंत एकही पूर्ण झाली नाहीत. याकरिता जिल्हाध्यक्ष निलेश नारखेडे यांच्या नेतृत्वात nanduraत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात असे नमूद केले आहे की 2023चा उर्वरित प्रलंबित खरीप व रब्बी मंजूर पीक विमा तात्काळ देण्यात यावा. 2023 मधील सततच्या पावसामुळे अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. खरीप 2023 कापूस सोयाबीन भावांतर हेक्टरी 5,000 रुपये न मिळालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ राहिलेली मदत देण्यात यावी. विधानसभा निवडणूक प्रचार दरम्यान दिलेल्या आश्वासनामधील सरसकट कर्जमाफी तसेच कापूस सोयाबीन हमीभाव प्लस 25% इन्सेंटिव्ह देऊ ही दोन्ही आश्वासनं लवकरात लवकर पूर्ण करावीत, अन्यथा येणाऱ्या काळात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने महाराष्ट्रभर चक्काजाम करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष निलेश नारखेडे, युवक तालुकाध्यक्ष nandura गोलू पाटील, रामदास वाघ, सुरेश मराठे, नितीन वानखेडे, पप्पू बाटे, सदानंद जुंबडे, विष्णू पाटील, संदीप मोरखडे, अनवर बेग मिर्झा, आयाज बेग मिर्झा, नरेंद्र पाचपोळ, योगेश लांजोळकर, सागर चांदेलकर, प्रल्हाद धुंदांडे, सोपान हाळपे, अभिमान हाताळकर, गोकुळ भिवटे, पंकज बाटे, सुधाकर धुमाळे, संजू लोणकर, शिवा राजगुरे, निखिल लांजोळकर, गजानन लांजोळकर, शिवा लांजोळकर, गोपाल राजगुरे, सोपान लांजोळकर, मोहन लांजोळकर, निलेश चांदेकर, चेतन गटमणे, शुभम नापडे इत्यादी कार्यकर्ते हजर होते. Live Maharashtra Zone Newsसाठी जिल्हा प्रतिनिधी गोपाल पारदी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन प्रेस करा.
nandura आम्ही जमा झालेलो आहोत. आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून माननीय श्री या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना ही गोष्ट त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी आज निवेदन दिलेलं आहे की त्यांनी निवडणुकीपूर्वी या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एक शब्द दिला होता की हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे, हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे, कष्टकऱ्यांचं सरकार आहे. आम्हाला जर कधी तुम्ही बहुमतात निवडून दिलं तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा हा सरसकट करून देण्यासाठी आज आम्ही nandura तहसील कार्यालयामार्फत माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब तसेच एकनाथजी शिंदे साहेब यांच्या ध्यानात आणून देतो की हा महाराष्ट्र तुम्ही एका वेगळ्या दिशेवर नेऊन ठेवलेला आहे. सध्या निवडणुका संपून 2 महिने झाले, मंत्रिमंडळ स्थापन झालं, पण अजून शेतकऱ्याच्या एकाही प्रश्नावर ठोस उपाययोजना या सरकारनं केलेली नाही. सुरुवातला महाविकास आघाडीने ईव्हीएम घोटाळा समोर आणला, पण आपण सर्व संबंध शेतकऱ्यांना माहीत आहे की ईव्हीएम घोटाळा हा क्षणार्धात बंद पडला. म्हणजे ईव्हीएमचं काय झालंय कोणत्या शेतकऱ्याला माहीत नाही. आणि आता कर्जमाफी करायची सोडून, पीक विमा द्यायचा सोडून, अतिवृष्टीचे पैसे द्यायचे सोडून यांनी माणिक कराडचं प्रकरण बाहेर आणलेलं आहे. एवढं हलकट राजकारण या महाराष्ट्रात होत आहे. म्हणजे संतोष देशमुख सारख्या माणसाचा मृत्यू होतो तर क्षणार्धात त्याची चौकशी करून त्याला फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे, पण इथं त्या गोष्टीला लांबणीवर नेऊन शेतकऱ्याचे प्रश्न एका बाजूला कोणाच्या लक्षात न येणे अशी यांची वृत्ती झालेली आहे. स्वाभिमानी शेतकरीच्या संघटनेच्या वतीनं आम्ही या सरकारला इशारा देतो की येत्या 10 ते 15 दिवसात सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्याच्या अतिवृष्टीचे पैसे, तसेच भावांतर कापसाचे पैसे म्हणजे हेक्टरी 5,000 रुपये ते तात्काळ देण्यात यावे, नाहीतर अन्यथा महाराष्ट्रभर स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत रणसंग्राम पेटवण्यात येईल, हे ध्यानात ठेवावं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, शेतकरी एकजुटीचा.